मकरसंक्रांत. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मान सन्मान देण्याची पद्धत, रूढी परंपरा यांना फार महत्त्व दिल्याचं आपण पाहतो. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यांसारखाच आणखीन एक महत्त्वाचा सण आपण साजरा करतो तो म्हणजे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत सणापूर्वी वातावरणात कमालीचा गारठा असतो. प्रत्येकाला या थंडीची हुडहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि ही थंडी कमी होते असे प्रत्येकाला वाटते. हा सूर्यदेव तापायला तयार होतो ते या मकर संक्रांतीपासून. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र संपन्न करण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकरासूर या राक्षसाचा वध करून सर्व लोकांना सुखी केले अशी कथा आहे. मकरसंक्रांत हा सण उत्साह, आनंद, प्रेम, स्नेह, आपुलकीचा गोडवा वाढविणारा आहे. या दिवशी प्रत्येकजण एकमेकांना प्रेमाने तिळगूळ देऊन मोठ्यांचा आशीर्वाद घेतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. या दिवसात अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी जास्तीत जास्त तीळ खाल्ले जातात. म्हणूनच संक्रांतीला प्रत्येक पदार्थ हा तिळाचा बनवलेला असतो. तसेच तिळाची वडी, चिक्की, लाडू, भाकरी, भाजी इत्यादी पदार्थ बनवतात. याप्रमाणेच लोणी, मुगाची खिचडी, वांगी, पावटे, गाजर, वाटाणा अशा इतर शक्तिवर्धक पदार्थाचा वापर जेवणात केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले.